नमस्कार मंडळी, Renuka Arts आयोजित पुस्तक परिचय आपल्या पुस्तक आपल्या नजरेतून या उपक्रमामध्ये मी भाग घेते आहे. अलका बापूराव भोमे मी एकोणीसशे शहात्तर साली आले सासरी. विजयची मी वंदना, आडनाव धर्माधिकारी. Bank ऑफ इंडियामध्ये अठ्ठावीस वर्ष केली नोकरी. दोन हजार साली घेतली व्ही आर एस आणि निवांत बसले घरी. तसं लिखाण केलं आहे मी बऱ्यापैकी, आणखीनही खूप करायचं आहे, पण जे लिहिलं आहे त्याच्यातलं एक पुस्तक मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते. हे माझं पुस्तक मैत्री बँकिंगशी तेरावी सुधारित आवृत्ती, डिक्लेअर्ड बेस्ट सेलर, प्रकाशक सकाळ प्रकाशन पुणे आणि लेखिका मी वंदना विजय धर्माधिकारी. हे मुखपृष्ठ झालं. आता मागच्या बाजूला काय बघूया. NAFCUB, Banking and Finance Institute, New Delhi, त्याचे प्रेसिडेंट ज्योतिंद्र मेहता यांचा अभिप्राय आहे. खाली सकाळची वेबसाईट आहे आणि क्यू आर कोड आहे, त्याच्यावर किंमत लिहिलेली आहे चारशे पन्नास. माझा फोटो आहे, माझ्या हातात तीन पुस्तकं आहेत. हे झालं मागचं पान. हा झाला बाह्यरंग. आता या पुस्तकाचा आपल्याला अंतरंग मी तुम्हाला काय ते सांगतीये. पुस्तकाच्या अंतरंगामध्ये पहिल्यांदा नाव, पुस्तकाचं नाव, माझं नाव, प्रकाशकाचं नाव, तेरावी सुधारित आवृत्ती आहे, तर सगळं आलंच. आणि हे पुस्तक मी Bank ऑफ इंडियाला, माझ्या बँकेला मी समर्पित केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. त्याच्यात आत असं आहे की सगळ्यांचे आम्ही आभार मानलेले ते. सगळे म्हणजे कोण? तीन बँकांनी या पुस्तकाची स्वतंत्र आवृत्ती घेतलेली आहे. दोन बँकांनी आपल्या स्टाफची या पुस्तकावर परीक्षा घेतलेली आहे आणि इतर बऱ्याच बँका अशा आहेत की त्यांनी शंभरपेक्षा जास्त म्हणजे शंभर ते पाचशेमध्ये प्रती खरेदी केलेल्या आहेत. त्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर याच्यानंतर येते ती प्रस्तावना. प्रस्तावना महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सचिव सायली भोईर यांची आहे. सतीशजी Marathi, संस्थापक सदस्य सहकार भारती, संचालक रिझर्व्ह Bank ऑफ इंडिया आणि संचालक राष्ट्रीय गृहनिर्माण संघ. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंगचे सी ई ओ आर भास्करन आणि माझे पती Vijay Dharmadhikari, Syndicate Bank manager, यांच्या शुभेच्छा मला त्यांनी दिलेल्या आहेत, त्या देखील या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यानंतर पहिल्या आवृत्तीचं माझं मनोगत आणि तेराव्या आवृत्तीचं माझं मनोगत असं यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे सगळे झाल्यानंतर येते ती अनुक्रमणिका. मी तुम्हाला अनुक्रमणिका इथे वाचून दाखवतीये. एकंदर प्रकरणं आहेत बावीस, पानं दोनशे चाळीस.
पहिलं प्रकरण भारतीय चनल चलन, इंडियन करन्सी, विमुद्रीकरण, डिमॉनिटायझेशन, Bank ठेवी, सर्व प्रकारच्या बँकेमध्ये आपण डिपॉझिट करतो ते, प्लॅस्टिक मनी म्हणजे कार्ड्स, ई Banking आणि N P C I. N P C I हीच कंट्रोलिंग ऑथॉरिटी आणि ई Banking म्हणजे internet banking, cashless, G S T and technology, फसवणूक, टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन, अनिवासी भारतीय फॉरेन एक्सचेंज, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी पी पी एफ, सुवर्णवृद्धी सोन्याच्या बाबतीमध्ये जे काय असेल ते, सुरक्षित ठेवकक्ष वॉल्ट, नामांकन इच्छापत्र आणि इतर, Nomination will, living will also in that. वित्तीय समावेशन, जनधन योजना म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजन, कर्ज पहावे घेऊन, कर्ज घ्यायला रडायचं घाबरायचं नाही, रडायचं नाही, तसंच फेडायला देखील रडायचं नाहीच असं मी नेहमी सगळ्यांना समजावून सांगते. कर्ज घ्या, कर्ज घ्या. सूक्ष्म, लहान व मध्यम उद्योजक म्हणजे M S M E, all types of business याच्यामध्ये येतात, micro, small and medium enterprises. स्वयंसहायता बचत गट, सेल्फ हेल्प ग्रुप, शेती वित्त सहाय्य. भारत आपला शेतीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतीच्या संदर्भातल्या अनेक योजना, जास्तीत जास्त योजना मी या पुस्तकामध्ये लिहायचा मनापासून प्रयत्न केलेला आहे. सहकारी बँका, कोऑपरेटिव्ह बँक्स, पतसंस्था, पतपेढ्या, एकात्मिक Banking, लोकपाल योजना. लोकपाल म्हणजे ऑम्बुड्समॅन. बँकेच्या विरोधात जर काही कधी तक्रार करायची असेल तर ती ब्रँच मॅनेजरला आधी करायची, नंतर Ombudsman is the higher authority in that. भारतीय Reserve Bank is the apex bank, बँकांची Bank म्हणजेच रिझर्व्ह Bank ऑफ इंडिया. त्याच्यानंतर Banking संक्षिप्त रूपे हे बावीसावं शेवटचं प्रकरण आहे. बावीसावं प्रकरण हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मी आधी त्याच्याबद्दलच बोलते आहे, तिथे येऊन थांबली आहे. तर त्याच्यामध्ये चारशे त्र्याऐंशी मी ॲब्रिवेशन्स दिलेली आहेत, संक्षिप्त रूपं दिलेली आहेत. या पुस्तकामध्ये जे काही आत्ता आपण चॅप्टर्स बघितले त्याच्यासाठी जे काही लागत होते ती तर सगळी घेतलीतच, पण या व्यतिरिक्त देखील सर्वसाधारणपणे जे काही Banking अँड फायनान्समधले ॲब्रिवेशन्स येतात ती मी याच्यामध्ये दिलेली आहेत. त्याचं एक्सपांडेड रूप plus its explanation within two to three lines I have given in the book. Okay. दुसरं असं की हे कशासाठी असतं, तर सगळ्या इंटरव्ह्यूजसाठी किंवा पुस्तकामध्ये जेव्हा तुम्हाला पेपरमध्ये टीकाटीक करायची असते त्यावेळेला तुम्हाला ह्याचा उपयोग खूप होऊन जातो. बरेच विद्यार्थी आहेत माझे आणि ते सगळे बरेच जण ते पुस्तक हे वाचून या पुस्तकावरनं अभ्यास करून त्यांना परीक्षा पास झालेली आहे. प्रमोशनच्या परीक्षेसाठी देखील हे पुस्तक उपयुक्त असं आहे. तर याची उपयुक्तता ही आहेच आहे आणि तुमचं जनरल नॉलेज वाढतं. सर्वसामान्य माणसांना याच्यात या पुस्तकातून खूप प्रचंड माहिती मिळणार आहे. तर आता हे जे पुस्तक आहे हे अर्थसाक्षरता वृद्धीसाठी हे अतिशय उत्तम पुस्तक आहे असं अनेकांनी वाखाणलेलं असं हे पुस्तक आहे. यामध्ये अर्थसाक्षरतेबरोबर मी अर्थसंस्कार पण दिलेले आहेत. आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही पाचव्या नंबरवर आहे, पाचव्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर पण येतीच आहे.
म्हणजे काय की आपला देश हा बदललेला आहे, समृद्ध झालेला आहे, हे जगाने मान्य केलेले आहे आणि आपणही बघतोच की आपलीही परिस्थिती सुधारलेली आहे. आज सर्वसामान्य लोकांचा स्तर हा उंचावलेला आहे हे आपल्याला कळतं. राहणीमान सुधारलेलं आहे हे आपल्याला जाणवतं. दि देशामध्ये डेव्हलपमेंट्स आपण तर बघतच आहोत. तर हे सगळं आहे असताना आपला देश चांगला होतो आहे, सगळ्यांकडे पैसा वाढलेला आहे खरा, पण पैसा वाढला नुसता, पण त्याबरोबर संस्काराने तो वापरला जातो का तर नाही. कारण अर्थसंस्कार हे ना शाळेमध्ये शिकवले जात ना घरामध्ये देखील त्याच्यावर फारसं बोललं जातं. त्यामुळे ज्याला जसं मन मानेल त्याप्रमाणे तो त्या पैशाचा अर्थ काढतो आणि तसा वापरतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये मानवी मूल्य हे पैशामुळे दबलं नाही गेलं पाहिजे, चिरडलं गेलं नाही पाहिजे, ही माझी भावना. म्हणून मी माझ्या पुस्तकामध्ये अर्थसंस्कार दिलेले आहेत. दुसरं असं अतिमहत्त्वाचं की आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर तुम्हाला आर्थिक विषयाचं नियोजन कसं करायचं, कसा पैसा वापरायचा, याचं जे काही मार्गदर्शन असतं ते या पुस्तकामध्ये मी दिलेलं आहे. आणखीन असं मी सांगते की अगदी पी पी एफ झाल्यानंतर बारसं झालं की मुलाचं पी पी एफ अकाउंट काढायचं, ते त्याला शेवटपर्यंत पुरतं, आयुष्याचे सगळे खर्च त्याचे त्याच्यामध्ये निघून येतात. फार अगदी कॅपिटल देखील एखाद्या बिझनेससाठी त्याला मिळून जाईल. त्याचप्रमाणे मी असं मी म्हणते की मी स्वतः जर माझं मृत्यूपत्र केलं तर माझी भरपूर प्रॉपर्टी आहे, तर मला नेहमी असं वाटेल की माझी व्यवस्थित मी गेल्यानंतर व्यवस्थित दिली जाते आहे का, तर ती जबाबदारी Bank घेते. असं सगळीकडच्या याच्यावर मार्गदर्शन या पुस्तकात आहे. आता मी माझ्या कवितेच्या दोन ओळी सादर करते आणि आपला निरोप घेते. पुन्हा हे पुस्तक दाखवते आणि हे पुस्तकाचं फ्लायर आहे. समाजाचं आपण देणं लागतो ही बोचणी सदैव अंतरी, आणि लेखणीतून मांडू लागले माझ्या अनुभवांची शिदोरी, माझ्या अनुभवांची शिदोरी. धन्यवाद.